नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी. राज्य सरकारचे बारा मोठे निर्णय पाच ऑक्टोबरपासून संपूर्ण राज्यभरामध्ये होणार लागू. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. राज्य सरकारचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय. आधार कार्डच्या नियमात केला मोठा बदल. आता या सर्व महिलांना होणार फायदा. चार ऑक्टोबर शुक्रवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर केले आहेत. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झाला आहे. आता पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याचबरोबर आणखी एक मोठा निर्णय घेतल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी बारामतीच्या दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना अजित पवारांनी पुढच्या नऊ महिन्यांची तरतूद करून ठेवल्याचं म्हटलं आहे. म्हणजेच पुढचे नऊ महिने लाडक्या बहिणींना कोणतीही काळजी करायचं काम नाही. लाभार्थी महिलांना पुढचे नऊ हप्ते मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही, असे आश्वासन अजित पवार यांनी दिले. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील, अशी घोषणाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी केली. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधी अर्ज करावा लागतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख आधी एकतीस ऑगस्ट देण्यात आली होती. त्यानंतर तारीख वाढवून ती एकतीस सप्टेंबर करण्यात आली. आता ही तारीख आणखी वाढवून एकतीस ऑक्टोबर करण्याची शक्यता आहे. सध्या ही तारीख वाढवलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर होती. यानंतर ही साईट बंद झाली आहे. त्यामुळे कोणत्याही महिलेला सध्या या योजनेचा फॉर्म भरता येणार नाही.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवार यांची सर्वात मोठी घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुलगा आणि मुलीच्या लग्नाच्या वयाबाबत भाष्य करताना महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. लग्नासाठी मुलीच्या वयाची अट बारा वर्ष आणि मुलाची चौदा वर्ष ठेवावी लागेल, असं अजित पवार यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे. आम्ही सरकारशी बोलून राज्य सरकारमध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे. मुलीला अठरा आणि मुलाला एकवीस ही वयाची अट आहे. मुलीला तेरा किंवा बारा करावी लागेल, बाराच करावी लागेल आणि मुलाला चौदा वर्षे वयाची अट ठेवावी लागेल. पूर्वीच्या काळात सर्व गोष्टी उशिरा व्हायच्या, म्हणून अठरा आणि एकवीस वय करावे लागते. आता मुलांना लहानपणीच सर्व कळतं. काय चमत्कार झाला माहीत नाही, पण कदाचित जग फास्ट झालं असेल, त्याचा परिणाम झाला असेल. इलेक्ट्रॉनिक मीडियाचा परिणाम होऊ शकतो, नाही असं नाही. ही गोष्ट घडली, असं अजित पवार म्हणाले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवारांचा बारामतीकरांसाठी मोठा निर्णय. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. शक्ती नंबर ब्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस एकोणपन्नास सतरा हा नंबर आहे. तक्रारीसाठीचा नंबर आहे, फक्त बारामतीकरांसाठी आहे. यावर चोवीस तास सेवा राहील. या नंबरवर तक्रार केल्यास कार्यवाही केली जाईल. तुमचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे. पथकाचा नंबर आम्ही शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आणि कंपन्यांच्या ठिकाणी लावणार आहोत. एखाद्या ठिकाणी अवैध धंदे आढळून आल्यावर तुम्ही व्हिडिओ काढून सांगा, असं आवाहन अजित पवारांनी केलं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांचे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरावा आणि पाचवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता वाशिम येथील समारंभात वितरित करण्यात येणार आहे. दिवाळीच्या पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार असल्याने सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मनोज जरांगे पाटलांचा मोठा निर्णय. दसरा मेळावा आणि विधानसभा एकत्र आल्या, त्याला आम्ही काही करू शकत नाही. नारायणगडावर होणारा दसरा मेळावा हा मराठ्यांचा दसरा मेळावा नाही. या मेळाव्याला अठरा पगड जातीचे लोक येणार आहेत, असं मनोज जरांगे म्हणाले. फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत, आम्हाला त्याची खात्री आहे. मी लोकसभेच्या अगोदर सांगितले, सरकार निवडणूक घेणार नाहीये. निवडणूक लागण्या अगोदर मराठ्यांच्या मागण्याचा विचार करा, नाहीतर फडणवीस यांना आयुष्यातील मोठी पश्चातापाची वेळ येईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हरभरा आणि तुरीवर लावण्यात आलेल्या स्टॉक लिमिटची मुदत नुकतीच संपली आहे. त्यानंतर नव्याने स्टॉक लिमिट लावण्याची कोणतीही माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही. त्यामुळे सध्या हरभरा आणि तुरीवर स्टॉक लिमिट नसल्याने शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता लवकरच यंदाच्या हंगामातील तूरही बाजारात येईल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची सर्वत्र राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यातील निवडणूक यंत्रणेची तयारीही अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालाची घोषणा झाल्यावर दोनच दिवसामध्ये दहा ऑक्टोबरला केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा लाडक्या बहिणींसाठी आणखी एक मोठा निर्णय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दीड हजार रुपये मिळत आहेत. ते पैसे बाजारपेठेत येत असल्याने अर्थव्यवस्था मोठी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाच ट्रिलियन डॉलरचे व आपल्या राज्याचे एक ट्रिलियन डॉलरचे स्वप्न लाडक्या बहिणींमुळे पूर्ण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लखपती केल्याशिवाय हे सरकार गप्प बसणार नाही. या योजनेप्रमाणे आता लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री सुरक्षित बहीण योजना सुरू करणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा चौदा लाखांवरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये येणार. राज्यातील शिंदे सरकारने राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा देखील झाली आहे.